चला नमस्कार भावांनो बहिणींनो. हो का शेळ्या बाडा त्याच्या आपल्या अंजू मंजू काय झालं बाडा त्याला सोडायला चाललोय तिथं. अरे छिर हे. हा. हट. लय बाडा त्या ताळमा करतात रे. हा हिरो बघितल्यामुळंच. हम्म चला महादेवापर्यंत सोडून येऊ बाडा त्याला. काय नाही काय नाही, चल पुढे. चांगला सात आठ दहा शेळ्या घेऊ काय ना बाडा वाता येऊ काय बाडा त्या. लय तारमळ करतात रोडने, वाहनं पिणं येत्यात जात्यात, त्याच्यामुळं बाडा त्याला एकटीला नाही जमत. आता आउटसाईडला निघाल्या मग काय नाही अडचण, तरी इकडं मारा टालाच पडत्यात शेळ्या. चला भावांना बहिणींनो, कसं काय वातावरण आपल्या इकडं. बऱ्याच शेळ्यात बाडा त्याच्या, गाई कालवाडी हे. चल रे ठोमे पुढं. डायरेक्ट हापसाकडे पळाल्या हो तिकडे शेळ्यात. लय वळावं लागतात.
लय चाक धुवून पळत आहे शेळ. हम्म. आता काय नाही, बाडा त्याला सोडलं इथपर्यंत आणून. काय झालं, डोंगराला खायला नाही राहिलं ना, त्याच्यामुळं मग आता वावरात इकडे तिकडे आहे खायला सध्याच्याला. कोणाची अं, लोकांची वावरं मोकळे असतात ना, मग त्याच्या शेळ्या चरतात चांगल्यापैकी आणि दिवसभर बागतं बी त्यांचं चांगलं. मग इकडे वावरा शिवराने चारल्यानंतर. हम्म? आव महादेवा पत होय. अहो का महादेव इथं आहे आपला, भावानं बहीण. अहो का मोठं झाड दिसतंय की, इथंच महादेव आहे आपला. आता महादेवाकडे शेळ्या आणल्या तिकडे चारायला. चला आता बाडा त्याला सोडले, आता आपलं घरी जातो आता. चला भावानं बहिणीनं, घ्या काळजी मग. सगळ्यांना भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.